नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. Thank you thank you thank you. Workout झालेला आहे, खूप फ्रेश वाटतंय, जबरदस्त एनर्जी मिळालेली आहे. आणि आता आपण करणार आहोत मुद्रा प्राणायाम. अशा प्रकारे मुद्रा प्राणायाम करणार आहोत. मांडीच्या मध्यावर दोन्ही हात ठेवायचे आहेत आणि कोपर साईडला चिकटलेले, डोळे बंद, पाठीचा कणा सरळ, चेहऱ्यावर स्मितहास्य, पूर्ण श्वास भरून घ्या आणि सोडा. दीर्घ श्वास घेतल्यानंतर एक दोन तीन चार काउंट करायचे आहे आणि थांबायचं आहे. पुन्हा श्वास सोडायचा आहे. असे आपण सात आवर्तन करणार आहोत. Let's start. दीर्घ श्वास, एक दोन तीन चार, लॉक करायचा आहे आणि श्वास सोडताना नाकातून घर्षण होईल असा आवाज काढत श्वास सोडायचा आहे. असे आपण सात आवर्तन करणार आहोत. याला म्हणतात चिन मुद्रा. आता आपण चिन्मय मुद्रा करणार आहोत. ही जे बोटं आहेत वरचे ते फक्त खाली वळवायचे आहेत आणि मध्यावर ठेवून त्याचप्रमाणे सात आवर्तन करायचे आहेत. नेक्स्ट आता आपण करणार आहोत आदी मुद्रा. अंगठा आतमध्ये ठेवायचा आहे, बोटं वळून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्याच स्थितीत सात आवर्तन करणार आहोत. नेक्स्ट आता आपण करणार आहोत मेरुदंड. मुठ्ठी वळालेल्या अंगठेवरती दोन्ही मांड्यांच्या मध्यावर हात ठेवायचे आहेत, कोपर चिकटलेले आणि अंगठे आपल्या शरीराकडे ताणायचे आहेत, ओढायचे आहेत. डोळे बंद आणि त्या स्थितीमध्ये आता आपण सात आवर्तन करणार आहोत.
ह्या मुद्रांचे खूप फायदे आहेत. जेव्हा आपण चिन्मय मुद्रा करतो त्यावेळेला कमरेपासून पायापर्यंत खालच्या भागामध्ये पूर्णपणे ऑक्सिजनचा पुरवठा होतो. प्रत्येक पेशीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि त्यामुळे आपल्या पायातील पेशींमध्ये एनर्जी येते, ब्लड सर्क्युलेशन होतं, ग्लुकोज बर्न होण्यास मदत होते, मेटाबॉलिझम छान होतं. जेव्हा आपण चिन्मय मुद्रा करतो तेव्हा कमरेपासून खांद्यापर्यंत मधल्या भागामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतो. मधल्या भागातील प्रत्येक पेशीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा झाल्यामुळे शुगर बर्न होते, ग्लुकोज बर्न होतो आणि मेटाबॉलिझम छान होते. जेव्हा आपण आदी मुद्रा करतो तेव्हा गळ्यापासून वरती आपल्या मेंदूपर्यंत ऑक्सिजनचा पुरवठा होतो. न्यूरॉन्स ॲक्टिव्ह होतात, ब्रेन फास्ट काम करू लागतो, आपल्या ब्रेनला एनर्जी मिळते, ब्रेनच्या प्रत्येक न्यूरॉन्समध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतो, ग्लुकोज बर्न होतो, मेटाबॉलिझम छान होते आणि आपल्याला खूप चांगल्या प्रकारे एनर्जी मिळते. दिवसभर फ्रेश वाटते, स्मरणशक्ती वाढते, स्मृती वाढते. जेव्हा आपण मेरुदंड ही मुद्रा करतो त्यावेळेला अंगठे आपल्या शरीराकडे खेचतो, पाठीमागच्या पूर्ण भागामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतो, प्रत्येक पेशीमध्ये ऑक्सिजन जातो आणि ग्लुकोज बर्न होते, मेटाबॉलिझम छान होते, बॅक पेन, कमरदर्द, फ्रोजन शोल्डर, सर्वायकल याचे जे डिसीज असतील त्यापासून मुक्तता मिळते. त्यामुळे ह्या मुद्रा रोज करणे खूप गरजेचे आहे. प्राण आयाम म्हणजे प्राण म्हणजे ऑक्सिजन आणि आयाम म्हणजे त्याचा विस्तार. ऑक्सिजनचा विस्तार आपण आपल्या शरीरामध्ये करतो, त्यामुळे आपण आरोग्य संपन्न बनतो. म्हणूनच नियमितपणे या क्लासला जॉईन व्हा आणि नियमितपणे प्राणायामचा लाभ घ्या. धन्यवाद.